नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला आता फॉर्म भरत आहे किंवा ज्या महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झाले आहे व त्या महिला नवीन फॉर्म भरायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना आता फॉर्म भरता येणार नाही. आता भरपूर महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहे, म्हणजे नामंजूर झाले आहे. आता त्यांनी काय करावे? भरपूर जणांचा हा प्रॉब्लेम आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता जे कोणी नवीन अर्ज भरत असतील त्यांना अशा प्रकारे एरर येत आहे. पहा, no new form accepted. आता याचा अर्थ असा आहे की आता तुम्ही ॲपमधून फॉर्म भरू शकत नाही. नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला ॲपमधून फॉर्म भरता येणार नाही असे येथे सांगितले आहे. ॲपमधून नवीन फॉर्म भरणे बंद केलेले आहे. आता हे का बरं बंद केलेले आहे? कारण ज्या लोकांनी अगोदर फॉर्म भरलेले आहे त्या लोकांचे फॉर्म चेक होत आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे, फॉर्मचं चेकिंग चालू आहे. त्यामुळे ॲपवर आता फॉर्म भरता येत नाही, बंद करण्यात आलेले आहे. आता तुम्ही म्हणाल याला दुसरा पर्याय म्हणजे दुसरे ऑप्शन काय आहे? तर पहा, वेबसाईट पोर्टलवर जाऊन तुम्ही आता नवीन फॉर्म भरू शकता. तुम्हाला ॲपमधून फॉर्म भरता येत नाही, लक्षात ठेवा. ॲपमध्ये फक्त तुम्ही तुमचे स्टेटस पाहू शकता. आता हे स्टेटस जर तुम्हाला दिवसभर दिसत नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजता नंतर ॲप व्यवस्थित चालते तेव्हा तुम्ही पाहू शकता, तेव्हा तुमचे स्टेटस चेक करू शकता. आता हे पोर्टल पहा, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे, हे लाडकी बहीण योजनेचे पोर्टल आहे. आता या पोर्टलवरून नवीन फॉर्म कसा भरायचा तर याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे व त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. पूर्ण A to Z सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. आता पहा, मला काही लोकांच्या कमेंट आल्या आहेत की पोर्टल चालत नाही. तर काय होत आहे, ॲप बंद असल्यामुळे सर्वजण त्या पोर्टलवर गर्दी करत आहे, म्हणून ते पोर्टल व्यवस्थित चालत नाही. आता पहा, येथून पुढे खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून घ्या, कारण तुम्ही व्हिडिओला पाहता पण लाईक करत नाही. तर पहा, तुमच्या एका लाईकमुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती आणण्यास मला प्रोत्साहन मिळते, म्हणून एक लाईक करून घ्या. तर पहा, काही लोकांना असे स्टेटस दिसत असेल, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे तुमचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे, तुम्हाला आता काहीच करायची गरज नाही. तर पहा मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचे आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर पहा, काही लोकांना असे स्टेटस दिसत असेल, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे तुमचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे. तुम्हाला आता काहीच करायची गरज नाही. तुमच्या खात्यात लवकरच पैसे येणार आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुमचा विषय आता येथे क्लोज झाला आहे. तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. आता पहा, भरपूर लोकांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, परंतु ते म्हणतात की आमचं SMS verification pending आहे. तर पहा, तुमचं SMS verification जरी पेंडिंग राहिलं असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे. तुम्हाला सुद्धा लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहे. त्यामुळे SMS verification जरी पेंडिंग असेल तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. आता पहा, काही लोकांना जर असे दिसत असेल इन पेंडिंग टू सबमिटेड. आता इन पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे याचा अर्थ काय होतो? पहा, तुम्ही फॉर्म भरलेला आहे, परंतु तुमचा फॉर्म हा अजूनपर्यंत चेकिंगसाठी घेतलेला नाही, म्हणजे अधिकाऱ्यांनी तो फॉर्म अजूनपर्यंत चेक केलेला नाही. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका की आमचा फॉर्म तर पेंडिंगच दाखवत आहे, आमच्या फॉर्मचं काय होईल? तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. काही दिवस वाट पहा, तुमचा फॉर्म हा काही दिवसांनी चेक केला जाईल व त्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे ते येथे चेंज होईल. त्यामुळे तुम्ही घाई गडबड करू नका व पुन्हा परत फॉर्म भरू नका, कारण त्यामुळे तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे वाट पहा, तुमचासुद्धा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये जाईल, चेक होईल आणि त्यानंतर अप्रूव्ह होईल. आता पहा, काही लोकांना इन रिव्ह्यू असे दाखवत आहे. तर पहा, याचा अर्थ काय होतो? तुमचा फॉर्म हा अधिकाऱ्याने चेकिंगसाठी घेतलेला आहे, ते तुमचा फॉर्म चेक करणार आहे. तुम्ही सर्व माहिती बरोबर भरली आहे का, कागदपत्रे बरोबर आहे का की चुकीची आहे, ही सर्व माहिती चेक करणार आहे. आणि त्यानंतर तुमची जर सर्व माहिती व कागदपत्रे बरोबर असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जाईल आणि जर फॉर्ममध्ये काही चूक असेल तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल, म्हणजे डिसअप्रूव्ह केला जाईल. लक्षात असू द्या. त्यामुळे तुमचा फॉर्म जर इन रिव्ह्यूमध्ये असेल तर टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म हा काही दिवसानंतर अप्रूव्ह होईल, म्हणजे मंजूर होईल, नाहीतर डिसअप्रूव्ह होईल, म्हणजे रिजेक्ट होईल. आता काही लोकांना असे दिसत आहे डिसअप्रूव्ह, तर याचा अर्थ काय होतो पहा. तर येथे पहा, दिस सर्वे रिजेक्टेड व खाली व्ह्यू रिझन दिले आहे. या व्ह्यू रिझनवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता की तुमचा फॉर्म हा कोणत्या कारणामुळे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, आता तुम्हाला काय करायचे आहे. जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला आहे आणि तेथे एडिटचे ऑप्शन नाही आहे तर तुम्ही काहीच करू शकत नाही. यावरती सध्या काहीच सोल्युशन नाही. जर याबद्दल काही पर्याय आला, म्हणजे काही ऑप्शन आलं तर आपल्या चॅनलवर त्याबद्दलचा व्हिडिओ बनवून माहिती देण्यात येईल. जर तुम्हाला एडिटचा ऑप्शन आला तर Edit करा आणि एडिटचा ऑप्शन नाही आला तर तुम्ही सध्या काहीच करू शकत नाही. तुम्ही नवीनसुद्धा फॉर्म भरू शकत नाही, लक्षात ठेवा. याच्यावर जर काही ऑप्शन आले तर मी तुम्हाला नक्की सांगेल.
आता पहा, काही लोकांना डिसअप्रूव्ह असं दाखवत असेल, परंतु खाली एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. तर या ठिकाणी व्ह्यू रिझनवरती क्लिक करून तुमचं काय चुकलं आहे, म्हणजे कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे आणि त्यानंतर एडिटमध्ये जाऊन तुम्ही पुन्हा जे काही चुकलं आहे ते दुरुस्त करून पुन्हा सबमिट करायचे आहे. परंतु Edit करताना मात्र लक्षात ठेवा, आता कोणतीही चूक करू नका. घाई गडबड न करता व्यवस्थित फॉर्म भरून घ्या आणि नंतर सबमिट करा, कारण यानंतर चान्स मिळणारच असे सांगता येत नाही. म्हणून Edit ऑपशन आला असेल तर त्याचा व्यवस्थित फायदा घ्या, चूक करू नका. त्यामुळे एडिटचा ऑप्शन आला तर व्यवस्थित Edit करून घ्या आणि एडिटचा ऑप्शन नाही आला असेल तर यावरती सध्या काहीच पर्याय नाही. जर यावरती काही पर्याय आला तर मी नक्की तुम्हाला सांगेल. तर पहा, ज्या महिलांनी अगोदर फॉर्म भरलेला नाही म्हणजे त्यांचा फॉर्म भरायचा आहे तर त्यांनी ॲपवर न भरता वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. आणि जर वेबसाईटवर फॉर्म भरताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर उठून फॉर्म भरू शकता. याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीच पर्याय नाही. जर यावरती काही पर्याय आला तर मी नक्की तुम्हाला सांगेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.